बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवतीर्थ raigad किल्ल्यावरती तुमच्या ग्रुपचे स्वागत आहे.
जय, जय शिवाजी.
मी छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या माहितीला सुरुवात करीत आहे. जर तुम्ही याच्या आधी हा raigad किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, आज तुम्ही raigad किल्ला हा प्रत्यक्षात पाहणार आहात. तुम्ही raigad ropeway प्रकल्पाने गडावरती प्रवेश केलात. ही किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. जी लोक 1500 पायऱ्या या raigad किल्ल्यावरती त्या साईडून चढून येतात तेव्हा त्यांना raigad किल्ल्याची समोरची बाजू ही त्या साईडून पाहायला भेटते. raigad किल्ल्याची समुद्र सपाटीपासून हाईट आहे ती 2851 फूट आहे आणि पायथ्यापासून 1375 फुटावरती तुम्ही raigad ropeway प्रकल्पाने गडावरती प्रवेश केलात.
आमची पण व्हिडिओ घ्या त्याच्यामध्ये, आमची पण व्हिडिओ घ्या का त्यांच्यामध्ये.
तसंच संपूर्ण किल्ला बघायचं म्हटलं की 2 दिवस कमी पडतात, इतका मोठा हा 100 एकराचा परिसर आहे. 100 एकराच्या परिसरामध्ये 350 इमारती, 11 तलावे आणि 84 पाण्याचे राखेत. हा पूर्ण किल्ला बघण्यासाठी 2 दिवस लागतात. आता तुम्ही हा raigad किल्ला बघण्यासाठी आलात, परंतु या raigad किल्ल्याला raigad या नावाने पूर्वी ओळखलं जात नसत, रायरीचा डोंगर. आणि हा जो रायरीचा डोंगर आहे, हा रायरीचा डोंगर राजांनी 15 मे 1656 मध्ये जावलीच्या चंद्रराव मोऱ्यांकडून हा पूर्णपणे खडक जिंकून घेतलेला आहे. जावलीचा चंद्रराव मोरे म्हटलं की आदिलशाहीचा सरदार, याच्या ताब्यामध्ये हा रायरीचा डोंगर होता. राजांनी त्यांना एक प्रेमाने पत्र लिहिलं की जावलीचे मोरे तुम्ही आमच्या साथ, तुम्ही आमच्या स्वराज्यामध्ये सामील व्हा. परंतु जावलीचे मोरे हे गर्विष्ठ आणि उर्मट असल्यामुळे त्यांनी राजांजवळ उलट पत्र लिहिलं. पत्रामध्ये असा उल्लेख केला की तुम्ही कसले राजे, स्वतःला राजे समजून घेणारे तुम्ही कोण? या जावली पंथाचे खरे राजे तर आम्हीच आहोत. याल जावली तर जाल गवली तुझायचं असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा आणि तोफखाना हा सज्ज आहे. असं चंद्रराव मोऱ्यांनी राजांजवळ युद्धाचे चॅलेंज केलं. राजांनी क्रोधाने 145 निवडक सरदार पाठवले. तेव्हा चंद्रराव मोरेंचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी सूर्याजी काकड्यांच्या हस्ते मारला गेला. चंद्रराव मोरेंना वाटलं की आपला सुद्धा वध होऊ शकतो. तो 15 मे 1656 मध्ये राजांच्या शरणी आला आणि हा रायरीचा डोंगर राजांनी 15 मे 1656 मध्ये जावलीच्या मोऱ्यांकडून जिंकून घेतलेला आहे. 1656 ते 1670 14 वर्ष या किल्ल्याचं बांधकाम चालू होतं. किल्ल्याचे आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर. या हिरोजी इंदुलकरांनी 14 वर्षामध्ये raigad किल्ल्यावरती 350 इमारती, 11 तलावे आणि 84 पाण्याच्या टाक्या raigad किल्ल्यावरती निर्माण केल्या. परंतु राजांनी फक्त अतिशय महत्वाचा बाल्य किल्ला बांधण्यासाठी काही नेमकेच पैसे दिले होते, अर्धांगी संपून गेले. मग आर्किटेक्टांनी काय केलं, स्वतःचा जागा जमीन वाडा बायकोचे दागिने विकून या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं होतं. शेवटला राजांनी विचारलं, हिरोजी एवढा हा बुलंद गड बांधलात, काय बक्षीस पाहिजे ते मागून घ्या. हिरोजी काय म्हटले की ज्या वेळेस आमची बक्षीस मागण्याची वेळ येईल ना, तेव्हा त्या जगदीश्वराच्या साक्षाने आम्ही आमचं बक्षीस मागून घेऊ. ते तुम्हाला मी नंतर पुढे सांगणारच आहे.
तसंच प्रथम रायगडाने राजांना पाहिलं आणि राजांनी या रायगड किल्ल्यास पाहिलं. रायगड पाहताच राजांच्या तोंडातून या रायगडाविषयी काय उद्गार निघाले होते, ते उद्गार असे होते की राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चखोड, चौतर पहा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गावदुर्गा उंच, प्रजन्य कली कड्यावती या गवतही उगवत नव्हतं, परंतु धोंडा ताशी वेकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवरती चकोटगड खरा, परंतु उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुण उंच ऐसे देखून राजे संकृष्ट झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. आपल्या राजांची पहिली राजधानी पुण्यामध्ये वेल्हा तालुक्यात राजगड आणि मराठ्यांची कॅपिटल राजधानी म्हणून हा रायगड निवडला गेला. तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केलात, येता वेळेस ज्या दरवाज्यातून एंट्री केली, मेना दरवाजा. मेना म्हटलं की स्त्रियांसाठी, शिवाजी राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्यास्त झाला की मेन्यात बसून थंड हवा खाण्यासाठी बाहेर जायच्या, त्या दरवाजाला मेना दरवाजा म्हटलं जातं. तसंच तुमच्या मनामध्ये एक दोन प्रश्न निर्माण झाले असतील, या इमारतींवरती पूर्वी काय छत वगैरे होतं का नव्हतं? तर या इमारतींवरती सागाची लाकडं आणि बँगलोर टाईप उतरत्या नळ्याची कौलं होती. ज्या वेळेस 10 मे 1818 मध्ये कर्नल पोर्टल मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी जेव्हा पोटल्याच्या डोंगरावरून हल्ला केला, इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड किल्ला 11 ते 12 दिवस पूर्णपणे जळत होता आणि वरचं छत हे पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन गेलेलं आहे. आज आपल्याला फक्त भग्नावस्थेमध्ये भिंतींचे अवशेष आणि खालचे चौथरे पाहायला भेटतात. प्रश्न दुसरा, येता वेळेस 100-150 पायऱ्या चढून आलात, 1500 पायऱ्या तर लांबच राहिल्या, माणूस थकून जातो. मग राजांनी एवढ्या उंचावरती हा बांधकामासाठी मोठमोठा खडक एवढ्या उंचावरती कसा निर्माण केला असेल? तर राजे आपले ग्रेट होते, एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. पिण्यासाठी पाणी नव्हतं, 11 तलावे 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या गेल्या, त्यातून जो खडक निघाला हा बांधकामासाठी वापरला गेलेला आहे. आता आपण बांधकामामध्ये सिमेंट रेती वापरतो, परंतु 400 वर्षापूर्वी सिमेंट रेती हे काही नव्हतं, घुल चुना आणि शिसा वापरला गेलेला आहे. आता आपण ज्या महालामध्ये उभे आहोत असं एकाला लागून कनेक्टेड 6 वेगवेगळे महल आहेत. याला राण्यांच्या महालाचा भाग म्हटलं जातं. आपल्या राजांना एकूण 8 राण्या होत्या. 8 राण्यांपैकी रायगड किल्ल्यावरती 6 राण्या राहायच्या. मग प्रश्न पडतो, राजांना 8 राण्या होत्या, रायगड किल्ल्यावरती 6 राण्या राहायच्या, मग 2 राण्या कुठे राहायच्या? एक राजगड आणि खाली पाचाड येथे. जिजामातांना उतरत्या वयामध्ये या रायगड किल्ल्याचं वातावरण हे मानवत नव्हतं, म्हणून त्यांना पाचाड येथे 9 एकराचा वाडा बांधून दिला आणि त्यांच्या सेवेसाठी खाली पुतळा राणी ठेवण्यात आल्या. आणि सहीबाई यापूर्वीपासून राजगडावर राहायच्या. संभाजीराजे हे 2 वर्षाचे असताना सहीबाईंचं राजगडावरती निधन झालं. उरलेल्या 6 राण्या रायगड किल्ल्यावर राहायच्या. 6 राण्यांचे 6 वेगवेगळे महल आहेत. आता आपण काही मराठ्याचे 2-3 शेर ऐकणार आहोत आणि पुढच्या पॉईंटवरती जाणार आहोत.
Incoming voice call from Umesh Shinhion Sim Sim 1.
मराठ्याचा पहिला शेर असा आहे की घासल्याशिवाय दहाड नाही तलवारीच्या पातीला, की घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. या महाराष्ट्राच्या काळ्या अंधार झाला, पाहता एक दिवा पाहिजे. या महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जंगलासमोर तुम्ही पाहिलं तर असे सहा ओटे आहेत.
जय.
याला दाशी ओटा म्हटलं तर दाशी म्हणजे त्या काळची नोकराणी, राणीला वगैरे काही लागलं की दाशी पुरवायची. रायगडच्या बघा चारी भोवती पाहिलं तर सह्याद्रीच्या पर्वत रांग आहेत, परंतु या रायगड किल्ल्याला एकही जॉईंट नाही. रायगड हा एकमेव डोंगर आहे, एका कमलाच्या फुलासारखा एक स्वतंत्र किल्ला आहे. लोक किल्ल्याला वेढा मारतात, रायगड जॉईंट असू शकतो, परंतु रायगड हा कुठेही जॉईंट नाही. वातावरण क्लिअर असेल तर रायगड किल्ल्यातून 8 किल्ले सुद्धा बघण्यासाठी भेटतात. rajgad, torna, Lingana, Pratapgad, Mahabaleshwar, Songad, Chambhargaon, Makarandgad हे 8 kille raigad किल्ल्यातून बघण्यासाठी भेटतात. खाली बघा चौकोनी खोल्या दिसतात, अष्टप्रधान मिनिस्टर लोकांचे ऑफिस, ज्या आपल्या राजांचे 365 किल्ले होते त्या 365 किल्ल्यांचा कागदीपत्र व्यवहार या चौकोनी खोलीमध्ये केला जायचा. याला अष्टप्रधान मिनिस्टर लोकांचे ऑफिस म्हटलं तर. इथे बघा जाळी टाकलेले हे 3 गड्डे, याला धान्य कोठार किंवा कैद्यांची कोठारी म्हटलं तर, कोकणात त्याला पेव किंवा कणगी म्हटलं तर. शिवकालीन धान्याचा वापर केला आणि पेशव्यांच्या काळी कैद्यांचा असा वापर केला. चोरी लबाडी कोणता गुन्हा केला की 7 दिवसाच्या आतमध्ये डांबायचं, 8व्या दिवशी कबूल न झाला वरती करून पोत्यात बांधून चकमक चुकावरतून कडेलोट केला जायचा. आणि शिवकालीन धान्याचा असा वापर केला की जर काही गडाच्या भोवती शत्रूने खालून वेढा दिला तर वरती राहणाऱ्या 3500 लोकांना 6 महिने धान्य पुरेल इतकं स्टोरेज केलं जायचं. 22 फूट, 15 फूट, 20 फुटाचे असे 3 खड्डे.